श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच श्री स्वामी समर्थांच्या भक्तीमध्ये येण्यासाठी देखील भाग्य असावे लागते, कारण स्वामींची भक्ती करत असताना प्रत्येक भक्ताला अनुभव हे स्वामी देतच असतात. फरक मात्र एवढा असतो की काही भक्तांना अनुभव पटकन येतात, तर काही भक्तांच्या आयुष्यामध्ये स्वामींचे चमत्कार व्हायला उशीर लागत असतो. परंतु स्वामींची भक्ती करत असताना एकही भक्त असा राहत नाही की त्याच्या आयुष्यामध्ये स्वामी चमत्कार करत नाही. त्यामुळेच तर श्री स्वामी समर्थांची भक्ती करण्यासाठी नेहमीच भाग्य असावे लागते हा शब्द मी सतत बोलत असते. स्वामींची लीला ही अगाध आहे, कारण स्वामी आपल्या भक्तांसाठी काहीही करायला तयार असतात. म्हणजे कोणत्याही प्रकारची अन अनुभव त्या भक्तांनाही देतच असतात, कारण स्वामी हे अशक्यही शक्य करणारे आहेत आणि त्यामुळेच ते आपल्या भक्तांसाठी नेहमी जे नशिबात नाही ते सुद्धा देऊन जात असतात. आणि आपल्या भक्तांसाठी कधीच कोणतीही गोष्ट ते नेहमी सहजतेने करत असतात. कधी कधी त्या भक्तांना माहीतसुद्धा होत नाही की स्वामींनी आपल्यासाठी खरोखरच एवढं मोठं कार्य केलेलं आहे. त्याचबरोबर एखाद्याला जर अनुभव येत नसतील स्वामींची भक्ती करत असताना, त्यावेळेस मात्र स्वामींवर विश्वास ठेवायचा आहे, कारण स्वामींनी त्या भक्तासाठी नियोजन हे खूप मोठं केलेलं असतं. कधी कधी असं होत असतं की एखादी गोष्ट भक्त मागत असतो आणि त्याच्यासाठी सेवा देखील तो मनापासून आणि मना निस्वार्थ भावनेने देखील सेवा करत असतो, परंतु कदाचित ती गोष्ट पुढे जाऊन त्या भक्ताला खूप त्रासदायक ठरणार असते. त्यामुळे स्वामी आई आपल्या लेकराला कधीही त्रास होऊ देणार नसते. त्यामुळेच कितीही त्याने सेवा केली किंवा काहीही केलं तरी देखील स्वामींना माहीत आहे की पुढे जाऊन ही गोष्ट त्याच्यासाठी घातक ठरणार आहे. त्यामुळे स्वामी कधीही ते आपल्या भक्तांना देत नाहीत. त्यापेक्षाही त्यांच्या हिताच्या गोष्टींचा विचार करून त्यापेक्षाही खूप मोठं स्वामींचं नियोजन त्या भक्ताला देण्याचं असतं. फरक मात्र इथे असतो की त्या भक्ताचा स्वामींवर किती विश्वास आहे आणि तो विश्वासच नेहमी जिंकत असतो. असे स्वामींच्या सेवा करणाऱ्या प्रत्येक भक्ताला खूप सुंदर सुंदर स्वामी अनुभव हे नक्कीच देत असतात. आजचा अनुभव देखील खूप सुंदर एका स्वामी भक्त ताईंचा आहे आणि त्या ताई या सातारा जिल्हा येथील राहणारे आहेत. त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी जे अनुभव दिलेले आहेत ते खरोखरच खूप सुंदर सुंदर अनुभव तुम्ही ऐकाल तेव्हा तर तुम्हाला समजणारच आहे. चला तर मग ताईंचे अनुभव ऐकूया ताईंच्या शब्दामध्ये. चला तर मग ताई सांगायला सुरुवात करतात.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. ताई नमस्कार.
हा, अनुभव शेअर करताय?
मला हो, अनुभव शेअर करायचे मला.
नाव सांगायचंय का ताई?
नाही सांगायला काय आहे, नको.
अ, नाही नाही सांगितलं तर चालतं, पण विचारलं आपलं सांगायचं आहे का?
नाही,
आणि राहता ते ठिकाण, जिल्हा, तालुका काय?
जिल्हा साताराच आहे.
अरे वा, हा हा, बरं सांगा.
हो,
कसे आला स्वामींच्या सेवेमध्ये?
मी हे ना आता काय सांगायचं, माझ्या मुलींचं लग्न होत नव्हतं ना, खूप जाड होत्या.
हा हा.
मग मला एकाने सांगितलं की माझ्या मावस नंदनी सांगितले की वहिनी तुम्ही जावा स्वामींना हे करा. तर गे आम्ही त्यांचं ऐकलं आणि गेले.
म्हणजे जवळ होतं का स्वामींचं केंद्र का अक्कलकोटला गेला होता?
गेल्यानंतर अक्कलकोटला, हो अक्कलकोटला गेले.
अरे वा, हा. हं, हं.
पण हे ना जाताना बघा इतके संकष्ट आले ना आम्हाला, भयंकर संकष्ट आले.
हं, हं. हं.
आमची गाडी हे ना रस्त्यातच बंद पडली.
हं, हं.
काय काय त्रास झाला. पुढं गेलो आम्ही नंदच्या गावाला, तिथं मुक्काम केला आणि सकाळी आहे ना सोलापूर गाडीने गेलो आम्ही.
हं. हं, हं, हं.
सोलापूर गाडीने गेलो, भावाच्यात राहिलो. माझं माहेर सोलापूरच आहे ना.
हां, हां, हां. खुद्द सोलापूर आहे का?
आणि तिथून हा खुद्द सोलापूरच आहे.
बरं. हं.
आणि तिथं गेलो तर भावाच्या भावाची मुलगी दवाखान्यात ॲडमिट सिरियस.
अरे, अरे, अरे! हां.
हा मग आता म्हणलं काय हे म्हणलं, आणि तिथं कसं तर आम्ही बघून आलो आणि लगेच अक्कलकोटला गेलो.
हं. हां, हां, हां.
अक्कलकोटला गेलो, तिथं दर्शन बिर्शन घेतलं, सर्व केलं, व्यवस्थित केलं.
हं.
आणि आम्ही घरी परत आलो ना ताई, तर आठ दिवसात माझ्या मुलीचं लग्न झालं.
हं. हं. अरे वाह!
आठ दिवसात.
<chuckles> तुमच्यावर संकट आले संकट आले जाताना, पण स्वामींनी तुमचं संकटच हरून घेतलं ताई.
हो, आणि इतकं स्थळ. हो हो. आणि माझी मुलगी खूप जाड होती बघा, म्हणजे यायची मुलं बघायला, आणि ती जाडीच्या योगाने आणि असं आहे ना ते प्रसिद्ध आहे ना शिरोळ गावामध्ये आम्ही, म्हणजे मोठे मोठे म्हणून म्हणते गरीबाला कोण देणार, अमकं देणार, ते बाहेरनंच कळायचं.
हां. तब्येत. हं, हं. हं. हां, हां.
मग हे पण झालं आणि मुलगी पण जाड होती बघा.
हं, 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 हं.
मग मी अक्कलकोटवरनं आले की लगेच गुरुपौर्णिमेलाच गेलती मी अक्कलकोटला.
हं. अरे वाह! म्हणजे आता गुरुपौर्णिमाच आज आहे.
हा हो, आज गुरुपौर्णिमाच आहे.
हं.
आणि आठ दिवसात आहे ना माझ्या मुलीचं लग्न ठरलं बघा.
हं.
आणि इतका मुलगा किरकोळ होता तरी पण ना पसंत केली.
तयार झाला. हां, हां.
पसंत केली, लग्न झालं, तिथं व्यवस्थित आहे, सर्व चांगलं आहे.
अरे वाह! हां.
हो चांगलं आहे. मग तिथून मी आहे ना माझ्या माहेराजवळ अक्कलकोट असून मला माहिती नव्हतं
हं. हां, हां, हां.
अक्कलकोट कुठे आहे आणि कसं आहे, कोणचे स्वामी हे माहिती नव्हतं मला.
हां, नव्हतं. आता म्हणजे झालंय हो स्वामींची प्रचिती आता सर्वांना यायला लागली. अगोदर एवढं स्वामींविषयी माहीत नव्हतं ना लोकांना.
हो, काही काही माहिती नव्हतं.
हं.
आणि बघा तिथून पुढे आहे ना आता परत मला इतके चांगले चांगले अनुभव आले बघा. आता आता गेले दोन वर्ष झालं बघा माझ्या मालकांचा ऍक्सिडेंट झाला बघा गाडीचं अकलूजपाशी देवीला चालले होते देवीला चालले होते तर पुढं माझा मुलगा ड्रायव्हर बसले होते आणि ते कधी पाठीमागं बसत नाहीत बघा ते, आणि त्या दिवशी बसले बसले तर इतकं मागून कार आणि गाडीला धडकली.
हां. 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 हां, हां, हां. अरे, अरे! हां.
हा, आणि इतका मोठा आवाज झाला बघा की काही विचाराची सोय नाही.
हं.
सर्व पब्लिक गावातले पळत आले पळत आले तर आणि स्वामींची फोटो होता काचेवर आमच्या.
हां, हां. अरे वाह! हां.
हा हा स्वामींनी स्वतःवर घेतलं बघा,
हं. हां.
स्वतःवर घेतलं की माझ्या मालकांना एवढं टेचभर पण कुठं काही लागलं नाही का, मुलाला लागलं नाही का, ड्रायव्हरला लागलं नाही.
अरे वाह! स्वामींचं तसंच असतं ना हो, ते स्वतःवर भक्तांचं संकट घेतात, पण आपल्या भक्ताला काही सुद्धा होत नाही.
हो हो, इतकं मोठं संकट होतं बघा, काय मला डोळ्यात पाणी हेच बघा, इतकं मोठं संकट माझ्या स्वामींनी टाळलं.
हं, हं, हं. अरे वाह!
हो हो. मग तिथून माझे इतके कोणत्या छोट्या छोट्या गोष्टीत स्वामी मला आहे ना साथ द्यायला लागले.
हं.
आणि आता करोनामध्ये माझ्या मालकांना करोना झालता, माझ्या मालकांना झाला, माझ्या दोन पुतण्याला झाला, हा सुनाला झाला, सर्वांना करोना झाला.
अरे, अरे बापरे! हां, हां. हं, हं, हं.
माझी पुतणी आणि माझे मालकच जास्त म्हणजे जास्त मध्ये होते.
सीरियसच. हं.
हा, तर बघा दवाखान्यात नेलं ना माझ्या मालकांना, मी सर्व स्वामींपाशी रडत होते आणि तारक मंत्र म्हणत होते.
हां, हां. हां. हां, हां.
म्हणले सकाळ रात्री नेलं, सकाळच्या पारी माझ्या मालकाचा रिपोर्ट चांगला यावा.
हां, हां.
आणि काय चमत्कार बघा, सर्व चांगले रिपोर्ट आले.
अरे वाह! <chuckles>
हो चांगले, आणि त्यातून इतके चांगले बरे झाले ना खरंच अक्षरशः.
हां, हां.
आणि माझे एक पुतण्या ना त्यातून गेला बघा आता त्याच टायमाला.
अरे बापरे! नाही कोरोनाच्या काळात अ, खूप काय-काय लोकांच्या बरोबर वाईट झालं ना हो ताई.
म्हणजे हो, अहो तरणा ताठा इतका उदयराजाचा डावा हात होता तो.
अरे बापरे! हां, हां, हां.
हा, आणि त्याला इतकं चांगले माणसं मानत होते ना, ते दहा गावात प्रसिद्ध होता.
हो, हो.
इतकं जेवण म्हणजे पोऱ्याला सुद्धा, फक्त आता त्याला दोन मुलं झाली आणि मुलगा त्या वेळेला नऊ महिन्याचा होता.
हं, हं, हं. अरे बापरे! लहान की हो. काय त्या मुला म्हणजे वडिलांचा चेहरा आठवायचा.
हो ना, त्या टाइमात ती माझी आणि दुसरा पुतण्या तो झाला बरा. आणि हे आहे ना काय झालं, अं, त्याला जागा मिळाली नाही, चांगल्या दवाखान्यात नेलं होतं.
हं.
शेवटी उदयराजेंनी भारती विद्यापीठाला हे करून आहे ना त्याला तिथं हे केलं, पण तिथं पण काही साथ नाही दिली, तिथंच गेले.
हं. हं, हं, हं. अरे बाप! हं, हं.
हो, असं झालं.
कोरोनाच्या काळात खूप लोकांचे कुटुंब उद्ध्वस्त झाले ना हो.
इतक्या हो इतके इतके अनुभव आलेत ना. आता मी सारखं स्वामींचं हे करते बघा, सारखं. म्हणजे मला जास्त वाचता येत नाही, लिहिता येत नाही, फक्त मी आहे ना ते स्वामी तारक मंत्र स्तोत्र आणि आपला जप करते एवढंच आहे.
हां, हां. हं.
आणि मला खाली बसता येत नाही ना, रा रागवतात.
हां, हां, हां.
आणि माझी तब्येत पण खूप जाड आहे ना, त्याच्या योगाने मला खाली सुद्धा बसता येत नाही, काय नाही.
हं, हं, हं.
मग तिथून बघा आत्ता परवा गेल्या आठवड्यात आहे ना, सूनबाई माझी आहे ना गाडी पुण्यावरनं गाडी घेऊन येत होती येत होती तिचे दोन मुलं तीच होती, तीच चालवत होती गाडी.
हं, हं. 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 हं.
आता नेहमीप्रमाणे ती येत होती, असं झाला ड्रायव्हरचा भाग सबंध गेला इनोचा,
अरे बापरे!
सर्व भाग गेला इनोचा. तर ते दोन पोरं आणि तिला तीच पण लागलं नाही. मी इकडं तारीख मंत्र म्हणत होते, ती म्हणून ती आता मी तू येणार आहे म्हणून, म्हणलं ये.
हं. हां, हां. हं, हं.
तर मी माझं तारीख मंत्र म्हणजे बाराच्या आत सर्व व्हायला पाहिजे ना, आरती बिरती.
हां.
मी इकडं तारीख मंत्र म्हणत होते, सर्व पूजा विचार करत होते, तर असं ऍक्सिडेंट झाला म्हणून मला कळालं. आता कुठं काय करायचं सांगा की आपल्याला चैन पडते का?
हो.
सोन्यासारखे दोन पोरं परत सून, आणि तिची गाडी जाऊन धडकली ना, अख्खा ड्रायव्हर साईड गेली.
हो ना, हो ना. तिला काहीच लागलं नाही?
तर अहो तीसभर पण लागलं नाही दोन पोरांना आणि तिला.
नाही ड्राय ड्रायव्हर साईड गेली म्हणताय, मग ड्रायव्हिंग तीच करत होती ना?
हो हो ना, तीच करत होती.
अरे बापरे! के केवढा मोठा चमत्कार तो.
पण बघ किती इतका मोठा चमत्कार आहे ना. मग ती जरा नास्तिक आहे अहो, म्हणजे असं सारखं तिला वशात लागतं, म्हणजे असं देवाधर्मावर तिचा विश्वास नाही.
हं. हं.
मग तिला मी सांगितलं की बाई तारीख मंत्र तू काय नाही केलंस तर निदान तारीख मंत्राचं तीर्थ तर पोरांना नवऱ्याला दे म्हणलं, हा हे तर करत जा म्हणलं.
हां, हां. हं. हां, हां. हां, हां.
म्हणली करते आत्या, म्हणली आता आता करते का नाही हे आपल्याला माहित.
हां, हां. तसं नसतं ताई, ती ऐका ना ताई, ती जरी अ, मांसाहार जरी करत असली ना ताई, तरी काय अशी मी आता अनुभव शेअर करते ना, खूप लोकं असे आहेत ताई की मांसाहार पण करतात, पण स्वामींची सेवा पण करतात.
हां.
फक्त ना ज्या दिवशी मांसाहार वगैरे करायचा आहे ना, त्या दिवशी सेवा वगैरे काही करत नाहीत. पण एरवी दररोज सेवा करतात आणि त्यांना अनुभव देखील आलेले आहेत. जेव्हा स्वामींची इच्छा होईल ना, तेव्हा तिच्या मनातून ते सुद्धा जाईल ताई. फक्त सेवा करण्याला महत्त्व आहे.
हो, मी तेच विनंती करते.
सेवा कर तिला म्हणायचं.
हां.
जरी तू करत असली ना, त्यावेळेस करणार असेल तर नको करू. कारण मी अनुभव शेअर करते ना ताई, त्याच्यावरून मी सांगते. मी काय एवढी महान साधू नाही किंवा काय नाही.
हो
मी लोकांचा अनुभवातूनच शिकत असते ना.
हो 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 ना. अहो मग आहे ना, मग ती जरा जरा म्हणजे रुपयातून चार आणि ती जरा हे झाली बघा. तुमच्या योगाने मी वाचली असते, तुमच्या योगाने तुम्ही करतात एवढं म्हणून आम्ही हे तिघं वाचलो असं.
हो ना, हो ना. हो, हो. तसंच असतं ना ताई. एक कुटुंबातील एकाने जरी भक्ती केली तर संपूर्ण कुटुंबाचं रक्षण होतं.
हो ना. आता माझी एक दहा मधवी सून सांगलीची बघा, तिला देवा धर्माचं काही येत नव्हतं, काही म्हणजे काही येत नव्हतं.
हां, हां. हो.
पण आता ती हित आली ना, आमच्या घरात आली आली ना, ती सर्व करते बघा.
हो, हो.
आता मला खाली बसता येत नाही ना, तिनं देवपूजा सर्व सर्व करते बघा.
बरोबर. हं.
आता बघा पोरं शाळेत गेली काय म्हणून आता निवांत आहे म्हणून आता तुम्हाला फोन करावा. आमचे मालक पण आता अक्कलकोटला पाच दिवस झाले गेलेत तिकडं.
अरे वाह!
हा, तिथंच आहे.
हं, हं.
आज गुरुपौर्णिमा आहे ना, त्यासाठी तिकडे गेल्यात.
हो, हो. हं, हं, हं.
म्हणजे आता घरात कोण नाही, सर्व जिकडे तिकडे कामाला गेले, पोरं शाळेत गेले. म्हणजे आता निवांत आहे आता, ताईंना पण वेळ मिळेल म्हणलं हे करायला, शेअर करायला.
हां, हां, हां.
हा, त्यासाठी आता फोन केला मी. हे असे अनुभव आहेत बघा माझे, इतके अनुभव. हा
हं, हं, हं. नाही, खूप छान छान अनुभव दिलेत स्वामींनी तुम्हाला.
हो, इतके चांगले अनुभव दिलेत ना कोणत्याही गोष्टीत बघा, इतके अनुभव. आता बघा तुम्हाला दुसरा अनुभव सांगते.
हं.
माझं धाकटं पोरगं आहे ना, इतकं देवाचं करायचं, साईबाबाचं बघा इतकं करायचं, पण आता काय ते पुण्याला जाऊन राहिलंय ना नऱ्याला,
हं. हं. हं.
आता ड्रिंक घेत घेतो ड्रिंक घेतो आणि घरात त्यांचे वादिवाद वादिवाद हा वादिवाद.
अरे बापरे! का एवढी भक्ती करत होता आणि मग?
आ काय मित्र मित्रांच्या नादाने.
हां, संगत गुण पण कधी-कधी खूप धोकादायक ठरते ना.
हा हो, मित्राच्या नादाने.
हं.
तेव्हा आता इतकं आम्ही शिर्डीला गेलो बघा, आम्ही सर्व माझे नंद तीन पोरी, माझ्या दोन पोरी आणि पुतणी, असं शिर्डीला गेलो. आणि तो पण होता आमच्या बरोबर.
हां, हां.
शिर्डीला गेलो आणि त्याला इतकी अजून पण ते अधूनमधून करतो साईबाबांचं.
हं. हं.
आणि त्याची काही इच्छा झाली, असा मोठा फोटो घेतला साईबाबांचा साईबाबांचा मोठा फोटो घेतला तर त्याचे वडील इतके खवळले ना त्याच्यावर, म्हणजे एवढा मोठा फोटो कशाला घेतला, गाडीत तर बसते का, अमकं करते का, फलानं करते का, त्याच्यावर लय खवळले खवळले.
हं, हं. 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 हां, हां.
मी म्हणलं राहू द्या, त्याच्या नाद आहे ना घेऊ दे, कशाला उगाच खवळतात.
हं. हं, हं.
नाही नाही तू पण त्याच्यासाठी वेडी झाली म्हणजे मला पण राहू दे.
हं, हं. हो.
मग बघा ते बाबांनी अनुभव कसे दिले. रात्रीची वेळ, सहा पोरी, आम्ही दोघं नवरा बायको आणि तो मुलगा.
हां, हां.
येता येता जंगलात गाडी बंद पडली.
अरे बापरे! हां, मग?
हा, असं चीट पाखरू सुद्धा तिथं नव्हतं बघा ताई. इतकं आता ह्या पोहतण्यात त्या पोरी, मी कसं काय करायचं कसं काय करायचं, मी बाबांचा धावा केला.
हं.
तर बघा ऑटोमॅटिक एक गाडी आली आणि ते म्हणले तुम्ही तुम्हाला कुठं जायचंय, ते म्हणजे आम्हाला पुण्याला जायचंय बघा.
हां.
म्हणजे म्हणजे किती माणसं आहेत, म्हणजे हे बघा हे एवढेच आहेत माणसं.
हां, हां. हां, हां.
तर आम्हाला त्या माणसाने बसवलं, स्टँडवर पण नाही नेलं.
मग?
आमच्या पुण्यामध्ये रूम आहे ना, त्या रूम कशी आणून सोडलं त्या माणसाने.
हां. अरे वाह! म्हणजे घरपोचच सेवा केली तुमची.
बघा की कसे अनुभव. घर पोच. आणि त्यांना म्हणजे पैसे बिशे किती द्यायचे, पैसे बिशे नको, तुम्ही जंगलात अडकला होतात ना तिथं, आणि पोरी आहेत म्हणून तुम्हाला हे केलं म्हणजे.
अरे वाह!
हो, इतके अनुभव आले बघा.
असंच असतं ताई, ईश्वराची भक्ती करणं खूप गरजेचं असतं ना.
हो हो
ते कोणत्या रूपात येतील, कधी येतील, कोणत्या संकटातून कधी कसे बाहेर काढतील हे त्यांनाच माहीत असतं.
हो ना.
आणि
आणि आता मधी बघा आमच्या मालकांची डोक्यात सारखी बडबड बडबड करायची, टाळ्या वाजायची, रात्रीची झोपायची नाहीत, काय नाहीत, इतकं आमचे मालक मिस्टर माझे.
हं. हां, हां.
आता काय करायचं होय, मला झोपून द्यायचं नाही. म्हणजे सारखं ते देवाचं नाव घ्यायचे, रात्री दोन अडीच वाजेपर्यंत सारखं टाळ्या वाजवायचे, झोपायचे नाहीत, बडबड करायचे, काय काय बोलायचे. मी म्हणलं स्वामी बघा तुम्हीच हाय म्हणलं, ह्यांच्या डोक्यात एवढं चांगलं डोकं, एवढं चांगलं हे करणारा माणूस वाघागत सर्वांसंग ताबा ठेवणारा अचानक, हो अचानकच हो.
हं, हं. अचानकच अचानकच झालं होतं का?
काय झालं. आणि बघा पोरं रागाची उदबत्त्या एक, भेळ एक, तांदूळ एक, म्हणजे अण्णाला काय कमी पडले हे आमची आबरू का घालवत आहेत ते. हे असं गाडी घ्यायचे आणि जायचे, काय पण विकायचे.
हां, हां. हं.
म्हणलं हे काय म्हणलं, पोरांना लाज वाटायला लागली अहो, तिन्ही पोरांना.
हां, हां, हां. हं.
मग आता मी म्हणलं स्वामी म्हणलं तुम्ही एवढं हे संकष्ट दिलात, एवढं पार करा म्हणलं. मी रोज तारक मंत्राचं पाणी आणि विभूती त्यांच्या अंग द्यायची त्यांना.
हं, प्यायला.
तर आठ दिवसात ह्यो माणूस चांगला झाला बघा. आठ दिवसात पहिला नॉर्मल पहिल्यासारखं सर्व वागायला लागले.
अरे वाह! हं. हां, हां, हां. बरं झालं. बघा तारक मंत्रा तारक मंत्राच्या तीर्थाचा केवढा मोठा चमत्कार झाला बघा.
इतकं स्वामींचं. हा मी रोज अकरा वेळा तारक मंत्र म्हणते बघा.
हां, हां, हां. अरे वाह!
रोज हा रोज अकरा वेळा आणि स्वामी स्तोत्र वाचते.
हं.
आणि काय मला ते पारायण बिरायण करायचं म्हणलं ना घरचे ओरडतात अहो, मला बसता येत नाही, बसली की पायांना त्रास होतो ना संधिवातामुळं,
हां, हां. हां, हां, हां. हां, हां, हां.
म्हणून मी खाली बसत नाही. आणि मला हे खाली बसल्याशिवाय ना ते स्वामींची मूर्ती पाहिल्याशिवाय मला चैन पडत नाही.
<chuckles>
आणि असं खुर्चीवर बिर्चीवर बसून म्हणलं की मग कसंच वाटतं.
हां, हां.
हां म्हणून मी ते पारायण करायला मागत नाही.
हां, हां, हां.
असं
नाही केलं तरी चालतं ताई. फक्त आपली म्हणजे तुम्ही जे करताय ती सेवा खूप करताय की हो ताई. आता एवढं अ, स्वामी तारून नेतात म्हणजे स्वामींपर्यंत सेवा पोहोचली.
इतकं तारून नेतात बघा बघा, खरंच अक्षरशः तारून नेतात स्वामी. हं
हो ना, हो ना. स्वामींजवळ तुमची सेवा पोहोचलेली आहे. स्वामी प्रसन्न आहेत म्हणून तर एवढं कुटुंबाचं रक्षण वगैरे स्वामी करतात ना.
हो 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 हो. आता त्या मुलाच्या त्याच्यासाठी सुद्धा मी त्या धाकट्या मुलासाठी सुद्धा तारीख मंत्र करते, पण त्याला तीर्थ पाजता येत नाही. त्याच्या मंडळीला सांगितलं, हा वाक्य करते म्हणते, करते का नाही करते आपल्या पाठीमागं डोळे सांगा.
हां, हां, हां. नाही तिला सांगायचं, कर बाई आता सुरुवात जर असेल तर पुन्हा जास्त आहारी गेल्यानंतर सुरुवात करून काय उपयोग आहे नंतर.
तिला सांगितलं. हो ना, हो ना.
लवकर कर म्हणायचं आणि स्वामींना पण प्रार्थना करत राहायचं. स्वामींना म्हणायचं त्याला तुमच्या सेवेमध्ये घ्या.
आणि ते याचाच मुलगा बघा जरा डोक्याने लई येडा, म्हणजे इतका येडा होता ना काही विचारायची सोय नाही.
हं. हं, हं.
त्याला काही समजायचं नाही. लहान मुला लहान मुलं बघितलं की रडायचा, त्याला पायऱ्या चढता यायच्या नाहीत, काही काही करता यायचं नाही.
हां, हां.
ते मी हे ना माझ्या हिता करोनाच्या काळात तो माझ्यापाशी राहिले, ते नवरा बायको पण राहिले होते आणि तो तो पण राहिला होता.
हं.
मी तारीख मंत्र म्हणायची, स्वामी स्तोत्र वाचायची, तो माझ्यापाशी बसायचा आणि ते तीर्थ प्यायचा.
हं. हं. हां.
तीर्थ हा तीर्थ प्यायचं, ते तीर्थ पिऊन पिऊन आहे ना त्याला चांगलं बोलायला यायला लागलं बघा ताई.
हं. अरे वाह!
हा आणि चांगले शब्द वापरतो, चांगले हे करतो. आणि जरा थोडंफार आहे तर
अहो त्यात हळू-हळू दररोज तारक मंत्रात तीर्थ दिलं, त्याला नामस्मरण करायला लावलं, विभूती लावली तर फरक पडेल ना ताई.
हो हो. आणि त्याला मी अक्कलकोटला पण नेलं होतं. तो सारखा म्हणतो, आई अक्कलकोटला चल की, आई अक्कलकोटला चल की.
हं.
हो बाबा जाऊ, थांब जरा, असं करते.
<chuckles> अरे वाह!
आता तो पुण्याला शाळेला आहे ना, ते जरा ती मुलांची शाळा असते ना तशी, त्या शाळेमध्ये आहे.
हां, हां, हां. हां, हां.
मग तो पुण्याला गेला ना, तो गलासात पाणी घेतो, त्याला ओम नमो शिवाय म्हण हे तारीख मंत्र म्हणता येत नाही ना, गलासावर हात ठेवतो आणि स्वामी समर्थ स्वामी समर्थ म्हणून आहे ना ते तीर्थ करतो आणि मग ते त्याच्या आईला बापाला देतो.
हां. हां, हां. हां. अरे वाह! अरे वाह, वाह, वाह!
हो, त्याच्या डॅब्याला म्हणतो त्याला की अक्कलकोटला.
अरे वाह! <chuckles> म्हणजे त्याच्या मुखातून तुम्हाला स्वामी बोलवतायत ताई.
हो हा हा. आणि इतका हुशार झालाय बघा तो, खरंच हुशार. तो नदीला जायचा, काय पण नदीत टाकायचा, असं करायचा.
हं. हां.
नीरा नदी आहे ना आमच्या तिथं,
हां, हां, हां.
असं करायचा. आता तो घराच्या बाहेर जात नाही, चांगलं चुलती संगत बोलतो, माझ्या संगत बोलतो, पोरांसंगत खेळतो, खेळायला जातो.
अरे वाह!
तिसऱ्या तिसऱ्या माळ्यावर पण पायऱ्या चढून जातो बघा आता.
हां, अरे वाह! खूप फरक पडला की अहो ताई मग.
हा हो. आणि त्याला एकदा मी अक्कलकोटला पण नेलं होतं.
हां.
आता परत माझी इच्छा आहे त्याला न्यायची अक्कलकोटला, पण आता आमचे शेठ म्हणतात तुझे पाय तुला चालता येईना, तू कशी काय येते.
<chuckles>
आता पण मला जायची इच्छा होती.
हां, हां.
आता कार्यक्रम आहेत ना अक्कलकोटमध्ये, आता पाच सहा पाच दिवस कार्यक्रम होते.
हां. हां, हां, हां.
मग म्हणलं मला तर सेवा करायला मिळेल तिथं, न्या न्या म्हणजे नाही, मी एकटा जाणार एसटीने, एकटा येणार आहे म्हणजे, आणि तुला एसटीत चढता येतं का?
हं.
नाही येणार, म्हणून मला नेले नाही.
हं, हं.
आता बघू आता आता ते गाडीला साडेचार लाख रुपये खर्च आलाय.
हां, हां, हां. आता ते ॲक्सिडेंट झाला ना हो, आता त्याचं पाक अ, ड्रायव्हिंग साइडच खराब झाली म्हणजे.
ऍक्सिडेंट. हो हो हो, पण बघा ना, आश्चर्याची गोष्ट आहे. मग बारक्या एक सहा वर्षाची मुलगी आणि तो दहा वर्षाचा, आणि ती ड्रायव्हिंग करत होती.
हं. हो ना, हो.
म्हणजे एवढं सुद्धा खर्चटलं नाही तिघांना सुद्धा. सर्वजण अजब करायला लागले, एवढा मोठा ऍक्सिडेंट होऊन काय झालं नाही. हा
अहो स्वामी शक्ती पाठीशी.
मग
तर काय घाबरायची गरज आहे सांगा बरं, साक्षात ब्रह्मांड.
काय नाही नाही मी मग तेव्हापासून जरा तिला सांगितले, करते मुलगी आता आता तारीख मंत्र ते म्हणते मुलगी, हा करते.
हं, हं, हं. तारक मंत्र म्हणू द्या, नामस्मरण करायला सांगा.
हो हो.
सुरुवातीला एवढी जरी सेवा झाली तरी आपोआप स्वामी पुन्हा करून घेत असतात, एकदा गोडी लागली सेवेची की.
आता हो ना, असं आहे.
खूप छान अनुभव आहे ताई.
हो,
शेअर
आम्ही तुमचा प्रयत्न केले, लई वेळा प्रयत्न केले, तीन नंबर मला नाही.
हां, रात्री रात्री तुम्ही साडेबाराला फोन लावला होता ना?
हो हो, ते आहे ना आमचा नातू आहे ना, त्याला मला लावता येत नाही आणि हे पण करता येत नाही, शेव काय म्हणतात ते, हा.
हं. हां. सेव्ह पण हां, सेव्ह सेव्ह हां.
हा करता येत नाही. मग आता तो रात्री होता तिसऱ्या माळ्यावर, मग तिला त्याला बोलवले, मग त्याला सांगितलं हे कर म्हणून, तेव्हा तो केला.
हं, हं.
म्हणलं लागते का नाही ते बघ बरं म्हणलं, मी प्रयत्न करते तर मला लागत नाही. मग तो लावला होता, बघ लागला म्हणलं.
हां, हां, हां.
म्हणून रात्री ट्राय केली ना ते हे लागतो का नाही म्हणून.
हां, हां, हां.
म्हणून म्हणलं, तो म्हणलं एवढ्या रात्रीचं काय म्हणतात ते सांग, तू फोन करतीच हां रागवत्यान ते म्हणे म्हणे म्हणजे नाही आता झाले म्हणलं.
हं, हं. <chuckles>
अहो लई दिवस चाललो होतो तुम्हाला आता गोंधळ लई येतो ना, म्हणून मला मला ते आहे ना हेच मिळत नाही.
हं. हां, हां.
आज बघा सर्व निवांत आहे, आज गुरुपौर्णिमा आहे ना,
हो, हो, हो.
मग सर्व जिकडे तिकडे गेल्यात म्हणताना आपलं करावं निवांत.
हो, हो, हो. नाही, खूप छान अनुभव दिलेत ताई तुम्हाला स्वामी.
हा हो आणून दिलेत. आता मी परतच्या वेळेलाच तुम्हाला परत शेअर करेन.
हो, हो, हो. हो, चालेल.
फक्त हे नंबर हेच आहे ना?
हो, हो. हाच नंबर आहे आणि व्हॉट्सअप नंबर पण हाच आहे.
हा हा हो हो.
हं. चालेल, मी शेअर करते ताई हां.
हा मी सातारा जिल्ह्यातच राहते,
हां, हां, हां.
नीरा नदीच्या शेजारी.
बरं, बरं. श्री स्वामी समर्थ.
बर, श्री स्वामी समर्थ.
मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच बघा स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर स्वामी कशा प्रकारे आपल्या भक्तांना तारून नेतात आणि आपल्या भक्तांचे कशा प्रकारे प्रत्येक संकटातून रक्षण करत असतात हे मात्र या अनुभवातून पाहायला मिळालेलं आहे. त्याचबरोबर खूप काही स्वामींची भक्ती कशी असते, स्वामींच्या सेवेमध्ये स्वामी कशा प्रकारे चमत्कार करतात हे देखील आपल्याला समजते. तसे तर स्वामींच्या प्रत्येक अनुभवातून खूप काही शिकायला देखील भेटत असते. त्याचबरोबर प्रत्येकाचेच अनुभव खूप सुंदर सुंदर असतात, कारण साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थांनी त्यांच्या आयुष्यामध्ये चमत्कार केलेला असतो. त्यामुळे स्वामींनी दिलेले अनुभव हे नेहमीच खूप सुंदर असतात आणि त्याचबरोबर भक्तांच्या आयुष्यामध्ये एक वेगळ्याच प्रकारचा विश्वास निर्माण करत असतात, जो एका मनुष्याचा आणि एक परमात्माचा विश्वास आहे आणि त्या दोघे दोन्हींना जुळण्याचा एक खूपच सुंदर असा अनुभव आहे. तर खरोखरच या ताईंना आलेले अनुभव खूप सुंदर होते. तुम्हा सर्वांना या ताईंना आलेले अनुभव कसे वाटले नक्कीच मला कमेंट करून सांगायचं आहे. त्याचबरोबर श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरायचं नाही. तुम्हाला जर स्वामींचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी इथे नंबर दिलेला आहे, या नंबरवरती तुम्हाला आलेला स्वामींचा अनुभव हा नक्की शेअर करायचा आहे. जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा मात्र स्वामी तुम्हाला अजून सुंदर सुंदर अनुभव तर देतातच, त्याचबरोबर तुमचा अनुभव ऐकल्यानंतर खूप लोकांना मदत देखील होत असते.
जेव्हा तुम्हाला आलेला एक अनुभव तुम्ही शेअर करता तेव्हा तुमचा अनुभव ऐकून एखादा व्यक्ती जर स्वामींच्या सेवेमध्ये आला तर याचे पुण्य देखील तुम्हालाच मिळणार आहे, कारण तुमच्यामुळे अजून एक स्वामी सेवेकरी घडत असतो. त्याचबरोबर आपला हा चॅनल भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलचं एकच ध्येय आहे, ते म्हणजेच भक्ताने भक्त स्वामी भक्त वाढवायचे आहेत आणि प्रत्येकाचे जीवन हे स्वामीमय करून टाकायचे आहे. आणि ते साठी तुम्हा सर्वांना आलेला स्वामींचा अनुभव शेअर करणे खूप गरजेचे आहे. तर तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया श्री स्वामी समर्थांच्या अशाच एखाद्या सत्य अनुभवाबरोबर. तोपर्यंत तुम्ही सर्वजण नेहमी सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा आणि श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण हे नेहमी सदैव तोंडामध्ये चालूच ठेवा. कारण नामस्मरण करण्यासाठी कोणत्याही वेळेची, काळेची किंवा स्थानाची गरज नाही. जिथे तुम्ही असाल, काम करत करत, प्रवास करत करत तेथे देखील तुम्ही नामस्मरण करू शकता. ती देखील स स्वामींची एक सर्वोच्च सेवा आहे आणि स्वामींचं सतत नामस्मरण केल्याने तुमच्याजवळ आसपास स्वामी हे सदैव असतात. त्यामुळे स्वामींचं नामस्मरण करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही सेवेला तर सुरुवात करा, तुमच्याकडून किती आणि कशा प्रकारे सेवा करून घ्यायची ते साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ जगाचे चालक, मालक, पालक ठरवणार. फक्त तुम्ही सेवेला सुरुवात करायची आहे. जशी जमेल त्या पद्धतीने तुम्ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.